mahakumbh संपल्यानंतर naga sadhu कुठे जातात, आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर mahakumbh 2025 naga sadhu कुंभमेळ्यादरम्यान प्रत्येक ठिकाणी naga sadhu उपस्थित असतात. पण कुंभमेळा संपल्यानंतर हे naga sadhu कुठे जातात हे तुम्हाला माहीत आहे का? prayagrajमधील गंगा, यमुना आणि सरस्वती नद्यांच्या संगमाच्या काठावर आयोजित करण्यात आलेल्या जगातील सर्वात मोठ्या धार्मिक मेळा mahakumbhमध्ये आतापर्यंत 35 कोटी अधिक भाविकांनी स्नान केले आहे. हा mahakumbh 13 जानेवारी 2025पासून सुरू झाला होता असून 26 फेब्रुवारीपर्यंत चालणार आहे. यावेळी mahakumbhासाठी 45 कोटीहून अधिक भाविक येण्याची शक्यता आहे. सनातन धर्माचे रक्षक समजले जाणारे naga sadhu विशेषतः mahakumbhात आकर्षणाचे केंद्र आहेत. naga साधूंना 12 वर्षे कठोर तपश्चर्या करावी लागते आणि भगवान शंकराच्या एकांतवासाची पूजा करावी लागते. या mahakumbhात देशभरातील naga sadhu उपस्थित आहेत, जे त्यांच्या अनोख्या उपस्थित आणि भक्तीमुळे लोकांचे लक्ष वेधून घेत आहेत. कपडे नसलेले आणि अंगावर राख असलेले आणि लांब मॅट केलेले केस असलेले naga sadhu गर्दीतून वेगळे दिसतात. तर naga sadhu बनण्यासाठी किती तपश्चर्या करावी लागते आणि ते कसे पूर्ण करतात? naga sadhu बनण्यासाठी 12 वर्षाची कठोर तपश्चर्या करावी लागते. naga साधूंचे जीवन अत्यंत गुंतागुंतीचे आणि कठीण असते. असे मानले जाते की एखाद्या व्यक्तीला naga sadhu बनण्यासाठी 12 वर्षे लागतात. naga sadhu बनल्यानंतर ते शहरी जीवनातील गजबज, डोंगर सोडून आणि जंगलात राहतात, जिथे त्यांचे वास्तव्य असे आहे की इतर कोणीही तिथे येत नाही. आखाड्यामध्ये naga साधूंना शिस्त आणि संघटित जीवन जगण्यास शिकवले जाते. naga sadhu बनण्यासाठी प्रक्रियेत 6 वर्षांचा कालावधी खूप महत्त्वाचा असतो. या काळात साधू महत्त्वाचे ज्ञान प्राप्त करतात आणि केवळ लंगोटी घालतात. कुंभमेळ्यात ते व्रत घेतात आणि लंगोटीचा त्याग करतात आणि आयुष्यभर नग्न राहण्याचा संकल्प करतात. एक खास गोष्ट म्हणजे ते बेडवर झोपत नाही. या प्रक्रियेसाठी सुरुवातीला साधूला ब्रह्मचर्य शिकवले जाते. तेव्हा तो यात यशस्वी होतो तेव्हा त्याला महापुरुषाची दीक्षा दिली जाते. त्यानंतर यज्ञोपवीत संस्कार केले जातात. ही प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर साधू संतांचे आणि त्यांच्या कुटुंबाचे पिंडदान करतो. परिणामी त्याचे कोणतेही कुटुंब किंवा पालक शिल्लक राहत नाहीत, ज्याला बीजवान म्हणतात. naga साधूंना एका दिवसात फक्त 7 घरातून भिक्षा मागण्याची परवानगी आहे. या घरांमधून भिक्षा न मिळाल्यास त्यांना उपाशी राहावे लागते. नागा तपस्वी दिवसातून एकदाच अन्न घेतात. जे साधू नेहमी नग्न राहतात आणि युद्धकलेत पारंगत असतात आणि विविध आखाड्यांमध्ये राहतात. naga sadhu स्वतःचे जेवण तयार करतात आणि त्यांच्या दिगंबरा रूपामुळे प्रसिद्ध आहेत. naga sadhu मानतात की पृथ्वी ही त्याची पलंग आहे आणि आकाश हे त्यांचे आवरण.
कुंभमेळ्यादरम्यान तो दिगंबरा स्वरूपात असतो, ज्यामुळे त्याचा अनोखा प्रभाव निर्माण होतो. ते प्रामुख्याने 17 प्रकारचे अलंकार करतात, ज्यामध्ये कंबर, भभूत, चंदन, अंगठी, लोखंडी किंवा चांदीच्या बांगड्या, पंचकेश, कमरेला जपमाळ, कपाळावर रोळी किंवा कुंडल, चिमटा, डमरू, कमंडल, वेणीचे कुलूप, टिळक, काजल, हातात कळस आणि हातात रुद्राक्षाचे मणी, तसेच अंगावर भस्म. तर कुंभानंतर naga sadhu कुठे राहतात? कुंभ दरम्यान उपस्थित असलेले naga sadhu अचानक गायब होतात किंवा क्वचितच दिसतात. mahakumbhच्या वेळी naga sadhu विविध आखाड्यामध्ये राहतात, परंतु कुंभ संपल्यानंतर ते आपल्या आखाड्यामध्ये परत जातात, जिथे ते गहन ध्यान आणि साधनेमध्ये मग्न राहतात. या काळात ते धार्मिक शिक्षणही घेतात आणि तपस्वी जीवन जगतात. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.